अबोली या मालिकेच्या 27 जूनच्या भागामध्ये आता मात्र श्रेयस सांगत असतो, अबोली तू न खूप मोठी हिंमत केलेली आहेस आणि हे धाडस तुला महागात पडेल. अबोली म्हणते, आत्ता तर हिंमत करून मी हे धाडस केलंय ना, आत्ता मागे मी येणार नाही. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो, पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू जज साहेबांवरती आरोप करून खूप मोठी चूक केलीस. अबोली म्हणते, कारण जज साहेबच आरोपी आहेत. श्रेयस म्हणतो, पण घटनास्थळी सूर्यासकट हाताचे फिंगरप्रिंट घेऊन परशु सापडलाय, मग तू डायरेक्ट जज साहेबांवरती कसं काय आरोप करू शकतेस? अबोली म्हणते, श्रेयस त्यावेळेला जरी परशु तिकडे असला तरी जज साहेब हे खुनी आहेत या संदर्भात सुमीने मला सगळं सांगितलंय. श्रेयस म्हणतो, कोण बरोबर कोण चुकीचं मला काही माहीत नाहीये, पण तू हे सगळं करून आपल्या स्वतःच्या करिअरवरती खूप मोठा आता तू न धाडस ओढवून घेतलेला आहेस. स्वतःचं करिअर तुझं बर्बाद होईल, लक्षात ठेव. अबोली म्हणते, पण जज साहेब गुन्हेगार आहेत, त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, मग काहीही घडू दे. अबोली आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत जज साहेब इकडे बाहेर आता सगळ्या प्रेस कॉन्फरन्ससोबत बोलत असतात, ती मुलगी फक्त पब्लिसिटी स्टंट करत आहे, दुसरं काहीच नाही आहे. माझ्यासारख्या सभ्य पुरुषावरती हा असा आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, पण या सगळ्यामध्ये जोपर्यंत हा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मी निर्दोष सिद्ध होत नाही, तोपर्यंत मी माझा हा काळा कोट घालणार नाही, असं म्हणत इमोशनल लोकांना आवाहन करत आता जज साहेबांनी आपला काळा कोट काढल्यावरती सगळी सहानुभूती जज साहेबांच्या बाजूने जाते आणि जज साहेबांच्या बाजूने सहानुभूती गेल्यामुळे अचानकच अबोलीबद्दल द्वेष राग वाढतो. यावरती पत्रकार म्हणतात, पण आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, मग तुम्ही त्या साध्या एका वकिलाच्या बोलण्यावरून कोट का काढताय? जज साहेब म्हणतात, न्याय सगळ्यांना सारखा, मी जोपर्यंत निर्दोष होत नाही मी हा कोट घालणार नाही. अंकुशला आता क्रिश म्हणतो, सर या सगळ्यामुळे अबोलीबद्दलचा राग वाढलाय आणि सगळी सहानुभूती ही जज साहेबांकडे गेली. मला असं वाटतंय आपण एक काम करूया, अबोलीला सगळ्या पत्रकारांच्या समोर आणूया नको, म्हणजे या सगळ्यामध्ये अबोलीवरती हे लोक हल्ला पण करू शकतात आणि उगाचच अबोली या प्रकरणात अडकू शकते. म्हणून तुम्ही एक काम करा, तुम्ही आता कोर्टात जाऊन अबोलीला मागच्या दाराने बाहेर यायला सांगा. असं म्हटल्यावरती अबोलीला मागच्या दाराने बाहेर यायला सांगण्यासाठी आता इकडे अंकुश कोर्टात येतो आणि तो म्हणतो, अबोली हे बघ, आता आपल्याला इथून निघायला पाहिजे, पण इथून निघताना पुढच्या दाराने नाही, आपण मागच्या दाराने जाऊया. अबोली म्हणते, सर मागच्या दाराने का? यावरती अंकुश म्हणतो, हे बघ कसं आहे ना, तिकडे सगळे बाहेर पत्रकारांनी सहानुभूती मिळालेली आहे जज साहेबांना, त्यामुळे मला असं वाटते या सगळ्यामध्ये आपण ना समोर गेलो तर तुझ्यावरती हल्ला होईल. अबोली म्हणते, नाही सर, मी कुणा कुणाला घाबरणार नाहीये. या सगळ्या प्रकारामध्ये काहीही घडलं तरी मला पुढच्या दाराने जायला पाहिजे. मी कोणतीही चूक केली नाहीये. जर कर नाही तर डर कशाला, असं म्हणत अबोली मात्र तडक जायला निघते. त्यावरती श्रेयस म्हणतो, अबोली मॅडम ऐका तरी, हे इन्स्पेक्टर जे सांगतायत ना ते बरोबर आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्या जीवाला धोका आहे. तुम्ही जरी बरोबर असलात ना तरी हे म्हणतायत ते बरोबर आहे. जज साहेबांनी सगळी सहानुभूती घेतली, त्यांचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे मला वाटतंय की तुम्ही या प्रकरणामध्ये त्यांच्या नादी लागू नका, मागून जा. अबोली म्हणते, नाही, मी कोणतीही चुकीची गोष्ट केलेली नाहीये, त्यामुळे मी कोणतीही चुकीची गोष्ट ऐकणार नाही. जे काही होईल ते समोर जाऊन होईल, असं म्हणत आता मात्र ती इकडे श्रेयसचं पण न ऐकता बाहेर जाते. श्रेयस विचार करतो, किती हट्टी आहे ही, म्हणजे हिला किती समजवण्याचा प्रयत्न केला तरी हिचं जे म्हणणं आहे तेच ती खरं करणार. आणि खरं तर अशीच बायको मला हवी होती. अबोली, तू अगदी बायकोसाठी परफेक्ट मटेरियल आहेस. पण खरं सांगू का, तर आता ही केस उलटली ना किंवा ही केस झाली ना की मी ताबडतोब तुला आता या सगळ्यामध्ये मी प्रपोज करणार आहे आणि आपल्या लग्नासाठी विचारणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे श्रेयस मनाशी निश्चय करतो. पण तो विचार करतो की अबोलीने ही केस घेऊन मात्र आपल्या सगळ्या कामाशी खूप मोठा आपल्या करिअरवरती धोका निर्माण केलेला आहे, असं तो विचार करतो. तोपर्यंत अबोली बाहेर येते आणि घडायचं तेच घडतं. सगळे पत्रकार अबोलीला घेरतात. अबोलीला घेरल्यावरती, अबोली मॅडम तुम्ही इतक्या मातब्बर वकिलावरती हा असे घाणेरडे आरोप कसे करू शकता, असं म्हणत अबोलीला प्रश्नांचा भडीमार करतात. अबोली म्हणते, हे बघा, मी जे योग्य आहे तेच केलंय, माझ्याकडे पुरावा आहे. पण पत्रकार काही ऐकून घ्यायला तयार नसतात, ते अबोलीला घेरतात. मग अंकुश अबोलीला त्या सगळ्यांच्या तावडीतून काढून निघून जातो. अंकुश बाहेर पडतो खरा आणि घेऊन येतो खरा, पण अबोलीच्या मनामध्ये हे सगळं आता बसलेलं असतं. घरी आल्यावर ती पण अबोली उदास असते. रमा म्हणते, काय झालं? मग अंकुश घडलेला सगळा प्रकार सांगतो. आणि रमा, सगळेजण ते जजच्या बाजूने आहेत, त्यांचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांनी सगळा ड्रामा जो केलाय ना क्रिएट, त्यामुळे सगळेच जण आता त्यांच्या बाजूने झालेत. यावरती रमा म्हणते, अबोली अगं तू या सगळ्यामध्ये स्वतःला खूप मोठ्या अडचणीत टाकलेस. अबोली म्हणते, आई पण त्यांनी जे वागलंय ना त्यांना शिक्षा मिळणं पण तेवढंच गरजेचं आहे. रमा म्हणते, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, त्यांना शिक्षा मिळणं गरजेचं आहे, पण तुला थोडंसं जपून राहायला पाहिजे. हे सगळं नीता ऐकते. नीता ऐकते आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे ह्या अबोलीला या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा फटका बसला आणि याचाच फायदा तिला घ्यायचा असतो. ती आता आतमध्ये येते आणि काय गरज होती अबोली तुला हे सगळं करण्याची, म्हणजे या सगळ्यामुळे काय घडेल तुला माहिती आहे का? या सगळ्यामध्ये तू राहशील बाजूला आणि या चाळीला सगळ्याचा भुगताना करायला लागेल, म्हणजे तुला काही होणार नाही ग, तू बसशील बाजूला, पण ह्या चाळीवरती मोठं संकट ओढवेल, कारण तू या चाळीत राहतेस ना, या चाळीत राहतेस म्हणून या लोकांना इतका त्रास भोगावा लागेल याची तुला साधी कल्पना पण नाहीये, असं म्हणत आता मात्र अबोलीवरती घाणेरडे आरोप केल्यावरती नीताला अंकुश म्हणतो, हे बघ, जे काय करायचं ना ते आमचं आम्ही बघून घेऊ, तू इथून निघून जा. कसं सोडवायचं, काय सोडवायचं अबोलीला या प्रकरणातून, या सगळ्याची आम्ही शहानिशा करू, तुला या सगळ्या प्रकरणामध्ये तोंड घालण्याची काय गरज नाहीये नीता, असं म्हणत नीताला चांगलाच धडा शिकवत अंकुश आता तिकडून जायला सांगतो. पण नीताचं तोंड काही बंद होत नसतं. अंकुश तिला चांगलाच उत्तर देतो आणि तिकडून पळवून लावतो. रमा, तू हिच्या नादी लागू नकोस, हे बघ आपलं काय ते आपण निस्तरू, असं म्हणत अंकुश आत जातो. रमा म्हणते, जा ग तू, तू कशाला या सगळ्या प्रकरणामध्ये पडतेस, अबोलीने केलंय ना, अबोली निस्तरेल आणि तिचा नवरा आहे तो निस्तरेल, तुला या सगळ्या प्रकरणामध्ये पडण्याची काही गरज नाहीये, असं म्हणत रमा सुद्धा आता इकडे नीताला चांगलंच खडसावते आणि तिला तिकडून जायला सांगते. पण नीता ऐकेल तर कुठची, नीताला या सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र आपला तमाशाच करून घ्यायचा असतो. मग आता रमाला अबोली सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, मी न या सगळ्यामध्ये निर्दोष आहे हे मी सिद्ध करून दाखवेन. यावरती रमा म्हणते, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे बाळा, तू हे नक्कीच करून दाखवशील, असं म्हणत ती अबोलीला आशीर्वाद देते. मग अबोली आपल्या रूममध्ये येते. आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली किती काही झालं ना तरी तुझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये, मला असं वाटतंय की याआधी तू शहानिशा करून घ्यायला हवी होतीस आणि मगच जज साहेबांवरती आरोप करायला पाहिजे होतीस. अबोली म्हणते, सर मी सगळी शहानिशा केली. अंकुश म्हणतो, काय, कसली शहानिशा? यावरती अबोली म्हणते, सर मी ऑलरेडी सुमीला भेटले होते आणि सुमीने मला सगळं सांगितलंय, म्हणजे सुमीने मला सांगितलेलं आहे की ते जज साहेब तिला न हॉस्पिटलला पण भेटायला आले होते आणि मी कन्फर्म केल्याशिवाय हे बोलतच नाहीये. अंकुश म्हणतो, अच्छा, पण मग तू हे मला नाही बोललीस. अबोली म्हणते, सर ते बोलण्यासाठी आपल्याला वेळच नाही मिळाला, पण हे सत्य आहे, असं म्हणत अबोली सगळी घडलेली घटना आता अंकुशला सांगते आणि अंकुश म्हणतो, ठीक आहे, पण तुला खात्री आहे ना सुमी खरं बोलते ते? अबोली म्हणते, हो सर. मग दोघं जण सुमीला भेटण्यासाठी आता मात्र पोलीस स्टेशनला जायला निघतात. पोलीस स्टेशनला दोघं जण येतात. त्यावरती मग मात्र अंकुश सुमीला म्हणतो, सुमी खरं खरं सांग, म्हणजे या सगळ्यामध्ये तू गफलत तर नाही करत आहेस ना? कोणत्याही प्रकारची गफलत झाली तर उगाचच या सगळ्याचा अबोलीवरती खूप मोठा परिणाम होईल, तिच्या करिअरवरती परिणाम होईल. यावरती सुमी म्हणते, नाही, ते मला भेटायला आले होते, ते मला भेटायला आले होते, त्यांनी मला धमकी सुद्धा दिली. यावरती अंकुश म्हणतो, तू खरं बोलतेस ना सुमी? सुमी म्हणते, हो, आणि मी त्यांना पाहिलेलं आहे. सुमी सगळं कन्फर्म करते. त्यानंतर मग मात्र आता इकडे अंकुश विचार करतो की काहीही घडलं तरी सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये आता सुमीची साथ द्यायला पाहिजे. आणि मग तो म्हणतो, CCTV footage वगैरे बघून आपण सगळं ठरवू शकतो. त्यावेळेला अबोलीला तो म्हणतो, तुला माहितीये का अबोली, त्या मेन गेटवरचे आणि तिथले CCTV footage गायब आहेत आणि जज साहेबांची बायको खरंच हॉस्पिटलमध्ये आहे, जज साहेब तिलाच भेटायला गेले होते. पण सुमी, तुला ते किती वाजता भेटायला आले? त्यावरती सुमी सांगते, म्हणजे तुम्ही येऊन गेलात बघा त्याच्यानंतर. मग अंकुश साधारण कॅल्क्युलेशन करतो आणि आम्ही 10 वाजता आलो होतो. तर 10 वाजता आलो होतो तर नेमकं ते 9:30, 9, 9:30ला आले होते का? सुमी म्हणते हो, कदाचित त्यावेळेत ते आले असतील. असं म्हणत सुमी आता या सगळ्यामध्ये घडलेला प्रकार सांगते. मग त्यावेळेला अंकुश म्हणतो, अबोली, या सगळ्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे ना की या सगळ्यामध्ये आपल्याला ह्याच्या बाहेरचं म्हणजे सुमीच्या रूमच्या बाहेरचं CCTV footage चालू आहे, ते CCTV camera चालू आहे, ते फुटेज मिळेल. असं म्हणत तो हवालदाराला विचारतो, काय रे, तू तिथे तैनात होतास ना, मग ज्या वेळेला सुमी आतमध्ये होती तेव्हा तिला भेटायला कोणी आलं होतं का? यावर हवालदार म्हणतो, नाही नाही, तिला भेटायला कोणी नव्हतं आलं. अंकुश म्हणतो, नीट विचार कर, तू नीट विचार कर आणि या सगळ्यामध्ये तू आठव बरं की या सगळ्यामध्ये नक्की सुमीला कोणी भेटायला नव्हतं आलं. हवालदार म्हणतो, मी खरंच सांगतोय, सुमीला भेटायला कोणीच आलं नव्हतं. यावरती अंकुश म्हणतो, असं कसं, पण सुमी तर सांगती आहे ना की तिला भेटायला कोणीतरी आलं होतं म्हणून. हवालदार म्हणतो, हा हा, साधारण मला आत्ता आठवते की या सगळ्यामध्ये ना एक डबेवाला आला होता की डबा हवे का म्हणून विचारायला, त्या व्यतिरिक्त कोणी आलेलं मला नाही आठवत आहे. यावरती अंकुश म्हणतो, डबेवाला आला होता? आता मात्र तो माणूस म्हणतो, हो, एक डबेवाला आला होता खरा, पण मी खोटं का बोलेन? अंकुश म्हणतो, तू खरंच बोलतोयस ना? यावर तो म्हणतो, खाकीची शपथ आहे, तुम्हीच म्हणता ना आधी खाकी मग बाकी, त्याचप्रमाणे मी हे सगळं केलंय. असं म्हणत तो आता ते CCTV footage आणायला जातो. यावरती अंकुश म्हणतो, काय ग अबोली, म्हणजे हा तर म्हणतोय की कोणी आलं नव्हतं, मग खरंच सुमी बरी बोलते का, खरं बोलतेय का की खोटं बोलतेय? असं म्हणत अबोली म्हणते, नाही सर, मी सांगते ना, सुमी खरं बोलते आहे, सुमी बरोबर बोलते आहे, हा सगळा प्रकार न त्यांनीच घडवून आणलेला आहे. असं म्हणत अबोली फायनली आता मात्र सुमीची बाजू घेऊन ठाम उभी असते. पण CCTV फुटेजमध्ये बघितल्यावरती सगळं सत्य समोर येणार असतं आणि तो डबेवालाच म्हणजेच आता इकडे ऑफ ते दुसरं तिसरं कुणी नसून जज साहेब असणार असतात. जो डबेवाला डबे हवे का विचारायला आले असतो असं हवालदार सांगतोय. आता तेच जज साहेब असण्याची शक्यता असते, नाहीतर सुमी खोटं बोलते ही शक्यता असते. आता या सगळ्यामध्ये बरोबर जज साहेबांनी निशाणा साधलेला असतो आणि अबोलीला अडकवण्यासाठी ट्रॅप रचलेला असतो. अबोलीच्या घरामध्ये आता इकडे सगळे मोर्चा घेऊन येतात. अबोलीच्या घरामध्ये मोर्चा आणल्यावरती अबोली मॅडम हाय हाय, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासणार असं म्हणतात. यावरती अबोली म्हणते, हे बघा, मी खरंच काही चुकीचं बोलत नाहीये, चुकीचं केलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये मी न जे बोलते ते बरोबर आहे. जर का या सगळ्यामध्ये मी बोलते हे खोटं निघालं तर मी स्वतः माझ्या तोंडाला काळं फासेन आणि या पदाचा, वकील पदाचा राजीनामा देईन. असं म्हणत अबोली कन्फर्मपणे बोलते. आता अबोली हे कसं सिद्ध करणार, CCTV फुटेजमध्ये कसं काय सगळं सत्य सापडणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.